आला नाताळ घेऊन आनंद चहूकडे, केलेल्या चुकांची माफी मागूया प्रभूकडे. मनात धरूया आशा, सर्व सुखी राहू दे. ख्रिसमस नाताळ निमित्त सर्व ख्रिस्ती बांधवांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय प्रकाशराव आबिटकर, पालकमंत्री तथा आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री, Maharashtra राज्य. कोल्हापूर स्पोर्ट्स असोसिएशन आयोजित सरनोबत परिवार पुरस्कृत तात्यासाहेब सरनोबत स्मृती चषक आंतरशालेय 14 वर्षाखालील क्रिकेट स्पर्धा शाहूपुरी जिमखाना येथे सुरू आहेत. आज झालेला पहिला उपांत्य सामना विमला गोयंका स्कूल व छत्रपती शाहू विद्यालय यांच्यामध्ये होऊन हा सामना छत्रपती शाहू विद्यालय संघाने 9 विकेट्स राखून विजय. प्रथम फलंदाजी करताना विमला गोयंका संघाचा 7.5 षटकात सर्व बाद 15 धावा झाल्या. यामध्ये समर्थ मुंडलेने 9 धावा केल्या. गोलंदाजी करताना छत्रपती शाहू विद्यालय संघाचे प्रसाद नाईक, मान ओसवाल, वीर खतवानी यांनी प्रत्येकी 2 बळी घेतले. अवांतर धावा 6 दिल्या. उत्तरादाखल खेळताना छत्रपती शाहू विद्यालय संघाचा 3.5 षटकात 1 बाद 19 धावा होऊन 9 विकेट्सने विजय संपादन. यामध्ये प्रसाद नाईकने 6, वीर खतावणीने नाबाद 6 व अर्णव जोशीने नाबाद 4 धावा केल्या. गोलंदाजी करताना विमला गोयंका स्कूलच्या वेदांत पाटीलने 1 बळी घेतला. अवांतर धावा 3 दिल्या. दुसरा उपांत्य सामना संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूल व सेंट झेवियर्स हायस्कूल यांच्यामध्ये होऊन हा सामना संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूलने 8 विकेट्स राखून विजय संपादन. प्रथम फलंदाजी करताना सेंट झेवियर्सचा मर्यादित 24 षटकात 9 बाद 103 धावा झाल्या. यामध्ये संस्कार पाटीलने 48, आरुष चौगलेने 13, ऋग्वेद शेट्टेने 10 धावा केल्या. गोलंदाजी करताना संजय घोडावत स्कूलच्या विहान लोढाने 1, साईराज पानसरेने 1, श्लोक पाटीने 2, तक्ष एसने 2, विजय कलालेने 2 बळी घेतले. उत्तरादाखल खेळताना संजय घोडावत स्कूल संघाचा 16.1 षटकात 2 बाद 107 धावा होऊन 8 विकेट्स राखून विजय संपादन. यामध्ये पंकजा गोडेजा नाबाद 34, विजय कलाल नाबाद 26, क्षितिज जाधव 13 धावा केल्या. गोलंदाजी करताना सेंट झेवियर्सच्या संस्कार पाटीलने 2 बळी घेतले. अवांतर धावा 30 दिल्या. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.